सांगली लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर महायुतीतील पक्षांतर्गत वाद उफाळून आलाय. आज आयोजित पत्रकार परिषदेमध्ये मिरज मतदारसंघ हा पारंपरिक शिवसेनेचा असल्याचा दावा करत भाजप पक्षाने एकनाथ शिंदे शिवसेना पक्षाला हा मतदारसंघ सोडून आगामी मिरज विधानसभा निवडणुकीमध्ये युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष सचिन कांबळे यांनी स्वतःची उमेदवारी जाहीर केली. शिवसेना पक्षश्रेष्ठींकडे याची मागणी करण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी दिली. पालकमंत्र्यांनी मिरज विधानसभा क्षेत्राकडे दुर्लक्ष केल्याचा आरोपही महिला आघाडीच्या जिल्हा संपर्क प्रमुख सुनीताताई मोरे यांनी केला आहे. यावेळी जिल्हा युवा सेना प्रमुख सचिन कांबळे, सांगली जिल्हा संपर्क प्रमुख महिला आघाडी सुनीताताई मोरे, ज्येष्ठ शिवसैनिक रावसाहेब घेवारे, जिल्हा समन्वयक मतीन काजी, उमाकांत कार्वेकर, नानासाहेब शिंदे, महादेव सावंत, मयूर गायकवाड यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
महाराष्ट्र. मी सचिन कांबळे, युवासेना जिल्हा प्रमुख, दोनशे एक्क्याऐंशी मिरज विधानसभा मतदारसंघ शिवसेना शिंदे गट लढवणार अशी मागणी येणाऱ्या कालावधीमध्ये आमचे सांगली जिल्ह्याचे संपर्क प्रमुख सन्माननीय राजेशजी क्षीरसागर साहेब यांच्या माध्यमातून आम्ही आमचे मुख्य नेते महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे करणार आहोत. शिवसेनेने यापूर्वी एकोणीसशे पंच्याण्णव, एकोणीसशे नव्याण्णव व दोन हजार चार साली धनुष्यबाण चिन्हावरती ह्या ठिकाणी निवडणूक लढवलेली आहे. दोन हजार नऊ साली हा मतदारसंघ आरक्षित झाला. त्यावेळी शिवसेनेने मोठं मन करून बी जे पीला हा मतदारसंघ सोडला. सलग तीन वेळा बी जे पी ह्या मतदारसंघामध्ये लढून विजयी प्रचंड मताधिक्याने झाले. परंतु ह्या मतदारसंघामध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराचा मतदार आहे. या मतदारसंघात हिंदुत्ववादी विचाराचं मतदान प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे. आमची मागणी इतकीच आहे की बी जे पीने देखील जसं दोन हजार नऊ साली आम्ही हा मतदारसंघ सोडला मोठं मन करून, त्यांनी ह्यावेळी देखील त्यांचं मोठं मन दाखवून हा मतदारसंघ शिवसेनेला सोडावा सोडावा आणि आम्ही सर्व मिळून, सर्व पदाधिकारी मिळून ह्या मतदारसंघाच्या बाबतीत बी जे पीच्या वरिष्ठ नेत्यांना देखील आम्ही येणाऱ्या कालावधीमध्ये भेटणार आहोत. वरिष्ठ लेवलला पत्र ते गेलेलं आहे, लवकरच ते देखील इथं घडणार आहे. मी सातत्याने ह्याच्यावरती कोण बोललं का, ह्या गोष्टीवरती कोण बोललं का? आज मिरजेमध्ये काय व्हायलंय, लहान लहान पोरं, अल्पवयीन मुलं गांजा ओढून, नशेच्या गोळ्या खाऊन गाड्यांची मोडतोड करायल्यात, ह्या गोष्टीवर कोण बोललं का? हे मी सातत्याने घेतोय. हे विषय आत्तामध्ये मीडियामध्ये यायला लागल्यात. खरं सातत्यानं मी पाठपुरा पाठपुरावा करतोय. मुख्यमंत्र्यांपर्यंत गेलो या विषयामध्ये. कशासाठी गेलो की तरुणाई बिघडू नये, तरुण पिढी बिघडू नये. मी स्थानिक प्रशासन असो, परत आपले महानगरपालिकेतले आयुक्त असो, यांच्या सगळ्यांशी बोलून आपण एक रिहॅब सेंटर व्यसनमुक्ती केंद्र महापालिकेचं हे कसं मी प्रायव्हेट चालू करू शकत नाही, त्याच्यामध्ये पूर्ण प्रशासन इन्व्हॉल्व लागतं. आमची प्रायव्हेटमध्ये करायची तयारी आहे. खरं प्रशासनाला आम्ही काय सांगितलं, आमच्याकडनं जी मदत लागते ते आम्ही मदत करायला करायला तयार आहे. परंतु मिरजेमध्ये प्रथम रिहॅब सेंटर पोलीस स्टेशनला मला वाटते आमचे राजू तहसीलदार साहेब होते तेव्हापासून मी पाठपुरावा करतोय. सावंतरे साहेब गेले, जाडे साहेब गेले, पोलीस स्टेशनला पण त्या गोष्टीचा आराखडा तयार आहे. सध्याच्या परिस्थितीमध्ये मी सातत्यानं ह्या गोष्टीचा पाठपुरावा केलेला आहे. म्हणजे काय केलेलं नाही असं नाही, सातत्याने ना ह्या मिरजेसाठी ना मूळ आता एकच गरजेचं आहे, तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे मिरजेमध्ये नशेखोरी किती वाढल्या माहीत आहे. मिरजेचा पंजाब झाला म्हणाला तर काय हरकत नाही. लहान लहान पोरांना इझिली औषध, नशेच्या गोळ्या उपलब्ध होत्यात, गांजा उपलब्ध होतोय. हे थांबणं गरजेचं आहे.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून या सं मिरज मतदारसंघाचा कायापालट करण्याचं स्वप्न आम्ही घेऊन या ठिकाणी मिरज विधानसभा आमच्या सचिन कांबळे यांनी लढवावा अशी आमच्या सगळ्यांचीच एकमत झाल्यामुळं आम्ही हा मिरज मतदारसंघ आमच्या नेत्यांच्याकडे मागणार आहोत आणि त्यासाठी आम्ही ही पत्रकार परिषद या ठिकाणी घेतली आहे. आता मिरजेचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत, त्या प्रश्नांना पण मार्ग दाखवणं, वाचा फोडणं.
म्हणजे पालकमंत्र्यांनी काही केलं नाही असं म्हणा.
नाही, पालकमंत्र्यांनी
प्रलंबित आहेत म्हटल्यानंतर काय काय
पालक.
पालकमंत्र्यां नाही नाही पालकमंत्री हा जिल्ह्याचा आहे, त्यामुळे थोडंसं दुर्लक्ष होतंय मिरजेकडे, पण ते दुर्लक्ष म्हणजे झालेलं आहे, त्यांचं दुर्लक्ष झालेलं आहे.
पंधरा वर्षात.
मिरजमध्ये अजून म्हणावासा विकास झालेला नाही, हे माझं मत आहे. म्हणजे आमच्या पक्षानं चाचपणी केली, कार्यकर्त्यांनी चाचपणी केली आणि या ठिकाणी आपण मिरज लढवावा, जी शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारावर चालणाऱ्या मतदार इथं जास्त आहे आणि आमचा शिवसेनेचा गेल्या उमेदवार होता त्याला पण भरपूर मतदान या मतदारसंघातनं मिळाले. आमची थोडक्यात सीट त्यावेळेला पडली होती, पण आता आम्हाला विश्वास वाटतो की जनता आमच्या पाठीशी उभी राहील.